जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे चोवीस सप्टेंबरला मोजे निमसोड येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या मोजे निमसोड मैदानामध्ये अनेक रथी महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, उद्याच्या निमसोड मैदानामध्ये मुळशीकरांचा पिस्तूल आपल्याला गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक पाचमधून पळताना दिसणार आहे. जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक चारमध्ये व गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सहामध्ये. तर मित्रांनो, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक अठरामध्ये पाहताना दिसू शकतो. सातारकरांच्या वकीलच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक पाचमधून व गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक पाचमधून. तर मित्रांनो, सातारा रोडकरांचा वकील आपल्याला गट क्रमांक आठमध्ये पाहताना दिसू शकतो. किरण अप्पांच्या भारतच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक एकमधून व गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक एकमधून. तर मित्रांनो, किरण अप्पांचा भारत किंवा जलवा गट क्रमांक नऊमध्ये किंवा गट क्रमांक तेरामध्ये आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, द्वारलीकरांच्या हरण्या सातशे बावीसच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक चारमधून व गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक एकमधून. तर मित्रांनो, द्वारलीकरांचा हरणे आपल्याला गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक चारमधून पाहताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, फुरसुंगीकरांच्या शंभूच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक दोनमधून व गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक पाचमधून. तर मित्रांनो, फुरसुंगीकरांचा शंभू आपल्याला गट क्रमांक सतरामध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, ओगलेवाडीच्या तेजाच्या नावाने देखील गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक सहामधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे ओगलेवाडीचा तेजा आपल्याला गट क्रमांक वीसमध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाबाच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक एकमधून व गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक तीनमधून. तर मित्रांनो, उद्या जर बुलढाणा एक्सप्रेस बाबा आपल्याला पाहताना पाहायला मिळाला तर गट क्रमांक एकतीसमध्ये पाहताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, अपशिंगेकरांच्या चित्र्याच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक चारमधून व गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये तास क्रमांक एकमधून. तर मित्रांनो, चित्रे आपल्याला गट क्रमांक तेहतीसमध्ये पाहताना पाहायला मिळू शकतो. कारुंड एक्सप्रेस चिक्याच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक एकमधून व गट क्रमांक चाळीसमध्ये तास क्रमांक चारमधून. मुरुमकरांच्या सुंदरच्या नावाने देखील गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक सातमधून चिठ्ठी निघाली आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व पैलवान अभिजित भैया पवार यांच्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाच्या नावाने देखील गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये तास क्रमांक एकमधून चिठ्ठी निघाली आहे.
मानगरकरांच्या वादळाच्या नावाने देखील गट क्रमांक एकोणपन्नासमध्ये तास क्रमांक चारमधून चिठ्ठी निघाली आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या पिस्टन बावीस अकराच्या नावाने देखील गट क्रमांक चाळीसमध्ये तास क्रमांक तीनमधून चिठ्ठी निघालेली आहे. आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या बकासूरच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत, गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकमधून व गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक दोनमधून. तर मित्रांनो, गट क्रमांक सातमध्ये आपल्याला मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर पाळताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.